So hello, good morning everyone, स्वागत आहे तुमचं एक नव्या दिवसात. आजचा दिवस मस्तपैकी सुरू झालेला आहे आणि आणि काय आम्ही उठलेलो आहे मस्तपैकी, नाश्ता वगैरे सर्व झालेलं आहे मस्त, म्हणजे नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता काय ऑफिसला जायची वेळ झालेली आहे. तर आजचा दिवस झालेला आहे सुरू मस्तपैकी. कालचा ब्लॉग एक स्किप झाला, त्या त्या ब्लॉगऐवजी आम्ही रील टाकलेली काल, कारण काही करण्यासारखं नव्हतं. आणि आज आहे, सो आज आम्हाला जायचं आहे थोडंसं बाहेर, थोडी शॉपिंग करायची आहे. फक्त संक्रांती संक्रांती येते आता, एक सण येतोय, त्यासाठी शॉपिंग करायची आहे. सो त्यासाठी आम्ही बाहेर जाणार आहोत आणि त्याचा ब्लॉग तो बनवला पाहिजे नाही का? हो ना रे तू काय?
हम्म. बाहेर जायचं आज.
येस, सो बाहेर जायचं आहे आम्हाला आणि येस बाकी काही नाही. मग आता मी ऑफिसला जातो, ऑफिसवरून लवकर येणार आहे आणि मग बाहेर जाणार आहे. सो बघूयात पुढे काय काय होतं, काय नाही काय नाही. ओके चल, वन्स अगेन मी सेवा करून घेतोय बायकोकडनं. सो नमस्कार मित्रांनो, मी आलोय घरी मस्तपैकी आणि अरे तुला बोललो की चल आपल्याला जायचं आहे, तर नाही म्हणते. काय ग, का बरं नाही म्हणते तू?
मला मूडच नाही आज बाहेर जायचा.
का बरं?
काय माहित नाही, पण नाही इच्छा.
जाऊ ना, चल ना, चला बाहेर जायचंच आहे आम्हाला. पण सकाळी नाश्ता केला होता, दुपारी जेवलोच नाही, त्यामुळे खूप जास्त भूक लागलेली. सो थोडासा काहीतरी चावम्याव खाईल आणि जाऊ बाहेर, थोडीशी शॉपिंग वगैरे करायची संक्रांतीची, बघूया. <laughs> सकाळी सुरू केला आणि डायरेक्ट संध्याकाळी दिवस स्किप. दिवस स्किप म्हणजे काय, ऑफिस असतं ना त्यामुळं. सो डोळ्यात काहीतरी गेलं आहे माझ्या. सो मित्रांनो जायचं आहे आम्हाला गावात, बघूयात. हे बघ ना, हा शर्ट कसा अट्रॅक्ट होतोय माझ्या केसांक आपल्या याच्याकडं, हाताकडं.
हे काय तुमचे केस हे सगळे ओपन उभे राहिले कसं बघ.
हे बघ, स्वतःच स्वतःच अट्रॅक्ट होतोय तो, है ना?
हे बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ,
हा. हे बघ, केस मागे पुढे त्यांचे तेच होत आहे.
स्टॅटिक फोर्स. तेव्हा तो तो शर्ट त्याच त्याचाच येतोय आता, असा पकडलाय मी. हे बघ, स्वतःच येतोय, स्वतःच येतोय, मी हलवत पण नाही. हे बघ. सो मित्रांनो काय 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 मी केव्हाच आवरून बसलोय, म्हणजे आवरलं नाही, हा टी शर्ट घालायचा आहे मला फक्त, निघायचं आहे, निघायचं पण नाही, निघायचं आहे अजून, म्हणजे इतका वेळ झाला आहे, त्यात भूक लागली थोडीशी. तुला केव्हाच सांगितलं आहे मी की काहीतरी बनवून आण, आण, अजून बनवते ती नाही का.
आले आले. धरा.
आत्ता
हा सांग.
एवढी स्मार्ट नको, मला माहिती होतं ऑलरेडी तू असं करणार आहे. मी तोंडच नाही उघडलं त्यासाठी. मी मला माहिती आहे तिचा प नेक्स्ट मूव काय असतो तो मला माहिती असतो, त्यामुळं मी तोंडच नाही उघडलं, तिचा पचका केलेला आहे मी.
नको ना. खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
जाय ग, थांब ग, खाऊ दे, तू आवर ना पण.
खूप भारी झाली हो. एक घास अजून, एक घास मला, एक घास मला अजून.
नाही काय नाही, बस बस ना आता. अरे मला खायचे, बरं खायचं खाय. मला आता बी नाही ना मला.
खाऊ घातलं.
ही खिचडी खातो, परत भेटतो. ओ काय ग, कुठे चालली हंडे बिंडे घेऊन? <laughs>
पाणी भरायचं.
पाणी भरायला?
नाही, अजून पाच मिनिटांनी येईल पण. हा नाही ना, दोन पाच मिनिटांनी येणार आहे.
पाणी आलंय का?
पण लगेच नेऊन ठेवते, गेला मग.
बर ओके. अगं चल.
झालं ना.
किती कधी झालं, किती वाजता झालं? चला मित्रांनो, फायनली आमचं आवरलंय आणि आम्ही निघतोय आता. ह्या पोरीचं ह्या पोरीचं तर काय आवरत नाही.
पाणी वगैरे भरलंय. पाणी भरलं मी, तुमच्यासारखं आहे का? पटकन घातले कपडे आणि रेडी झाले. पाणी वगैरे भरलं, माझ्या जबाबदारी आहे. मुली जबाबदारी घेतात. आपल्या आपलं पाणी पिण्याची आपली जबाबदारी आहे.
जबाबदारी, ही जबाबदार
मी पाणीच नाही भरलं तर पाणी कुठून पिणार आहे आपण? तसं काही नाही बरं का, त्यांनी पण मग पाणी भरू लागले.
जबाबदार जबाबदार पहा, ही जबाबदार. चल चल चल, आवर आवर, जायचं आपल्याला, चल.
चलो, तुम्हाला थंडी वाजणार नाही का? ठीक आहे,
माझं जॅकेट घालून घेतलं का थंडी वाजणार नाही.
माझं जॅकेट आहे ते, गप्प बसा.
माझं आहे ते,
माझे माझं.
माझं आहे ते. चला भेटूयात परत लगेच बाहेर निघाल्यावरती.
हम्म,
हे काय हे काय होतं?
चला ना. सो फ्रेंड्स, आम्ही आलो आहोत इथे मूळचंदला, पण मध्ये एंट्री घेत असताना विचारलं साडी, तर ते बोलले साडी सेक्शन इथं नाही मिळत मॅम, दुसरीकडे जा. आणि आमचा जोरदार पचका झाला. दुसरीकडे म्हणजे त्यांच्या शाखेला जायचंय, इथे जवळच त्यांची शाखा आहे. सो चला आपण जाऊया. टाटा. सो ही आहे त्यांची दुसरी शाखा, म्हणजे जिथे स्पेशल साडी भेटतात. तर जाऊया तिथे आपण.
काही नाही, जास्त डिस्टन्स पण नव्हतं. Two K M, sorry two K M नाही, दोन मिनिटचं, टू मिनिटचं डिस्टन्स होतं ओनली. तर काही नाही, पायी आले असते तरी पण पाच मिनिटात मी पोहोचले असते. सो जाऊया मध्ये. सो हा आहे एंट्रन्स आणि आम्ही पोहोचलोय.
मला मला ऑलरेडी माहिती होतं की तिथं नाही, पण माझ्या डोक्यातच नाही राहिलं.
मग मला काय घेऊन गेले तिकडे? सो येताच आमचं छानपैकी स्वागत केलं त्यांनी आणि बोलल्या
चल वरती पहिला मजला.
ओके की मॅम तुम्हाला कोणत्या प्रकारची साडी घ्यायची, कॉटन, सिल्क, समथिंग समथिंग अजून.
आपण काय ॲडव्हर्टाइजमेंट नाही करत आहे.
आणि हां, तर येतोय आम्ही.
सो मित्रांनो, आम्ही आलो इथे ब्लॅक साडी घ्यायची रे तुला.
बोला, कशी बघायची?
आणि त्या साड्या बघा किती इथं, पूर्ण ब्लॅक आहे, सगळं ब्लॅक आहे. Everything is black here.
हो, त्या मामीचा कृष्णा
ही कशी आहे?
Full danger design.
लागल त्या एकच वक्कल मागे फिरतो का तू?
ही का
हा
वक्कल करायचं नाही का?
मस्त आहे ना, बघ वर टाकून वरती ब्लॅक वर ब्लॅक घालणार आहे का तू?
बसा इथं वक्कलला, बस ना इथं ताई.
हे पण ब्लॅक आहे.
इथं कमी आहे चार तू म्हणतो आणि
माझं वॉच, या वॉच बद्दल खूप जणांचे म्हणजे कमेंट्स आल्या मला, याचा रिव्ह्यू वगैरे. म्हणजे आधी व्हिडिओ बनवलेला होता ना की याचा याचा कमेंट आल्यात की याचं म्हणजे कसं चालतंय अजून सुद्धा काय ते काय काय रिव्ह्यू वगैरे त्याचं मागितलंय.
बघा ताई, कोणती आवडते?
बघूयात, अजून तरी मस्त चालतंय, मी त्याचा रिव्ह्यू बनवेलच.
ती बघू ताई.
सध्या आपण साड्यांवरती कॉन्सन्ट्रेट करूया.
हा ती बघा हो कशी आहे.
किती साड्या बघितल्या बघा तुम्ही. पार्टीवेअर आहे की फक्त अशी मिनिमल डिझाईन बघ ना.
ती फक्त पदरालाच आहे.
हा का,
असणार थोडीशी बाराशे पर्यंत.
एवढ्या साड्या पाहती, मला एक डोकं बंद पडलं इथं.
नाही, एक हजार पन्नास.
आमचं असं नसतं बाई, आमचं काय दोन शर्ट बघायचे, त्यातलं एक चूज करायचं आणि घरी निघायचं.
ही बघा ना,
इथं बघा ना, याच्या समोर केवढा मोठा गंज पडलाय, तरी ती बघते आता.
ही कशी आहे?
चांगली आहे ना ती पण, डेंजर विषय.
पण डेच्या लाईट मध्ये कशी दिसेल?
त्या कृष्णाला बोलवा, चला कृष्णा.
अरे डेचा लाईट आणि नाईटचा लाईट.
फरक असतो.
हा का,
हो.
अशी फॅन्सी मध्ये चालेल का? फॅन्सी बघायची का काठपदर मध्ये?
थोड्या वेळापूर्वी कमीत कमी वीस पंचवीस साड्या पाहिल्या असतील. आतापर्यंत साड्यांचा स्कोर झालाय किती? स्कोर झालाय आता पन्नास
नाही, खाली ठेवा, खाली वर काहीच लावू नका.
ऑलरेडी. अर्धा नाही, किती वाजता आलोय आम्ही? आम्ही आठ वाजता आलोय, साडेआठ वाजले.
बोला काय, कशी बघायची?
ब्लॅक कलर.
सो फायनली मित्रांनो, खूप मेहनतीनंतर अं, आमची शॉपिंग झाली. आमची म्हणजे फक्त रितूची झाली आहे. आणि बघूया मला काही घेता येईल का.
ही साडी बघा ना किती सुंदर आहे.
साडी घेतलेली आहे मस्तपैकी. कोणती?
ही बघा ना.
हा,
वाव, काय छान साडी.
सो झाली आहे मस्तपैकी हिची शॉपिंग झाली. बघू मला काय घेता येईल. साडी घेतली आम्ही, कोणती घेतली ती रील मध्ये दिसेल. रील शूट करायची आम्हाला, तेव्हाच दिसेल ती. सो चल, हे काय इथंच आहे. बघूयात, साडी वगैरे घेऊन झाले आता, निघूयात. लिटरली एक तास तिने लावलेला आहे. एक तास अं, एक तास लावलेला आहे साडी घ्यायला. एक तास लावलाय तू.
एक तास एक तास नाही लावलाय मी, लवकर सिलेक्ट केली.
आठ आठला आलेलो होतो आपण, नऊ वाजले आता. आठ वाजता आलो होतो.
आता आलेला वकल तू.
सो आठ वाजता आलो होतो आम्ही, नऊ वाजवले कमीत कमी. बाप रे बाप. म्हणून मी लेडीजची शॉपिंग येत नाही कधी. टिपिकली टिपिकली काय, स्पेशली साडी आहे शॉपिंगला. चला आता बिल वगैरे करू. बिल करायचंय.
तुम्ही करणार.
येस, मला पाहिजे.
माझं काम आहे फक्त घ्यायचं.
हो हो मला माहिती आहे, मीच करणार आहे.
माझं काम आहे फक्त घ्यायचं.
कोणती घेतली त्यांनी सांगितले बरं का मी.
सरप्राईज देऊ ना त्यांना. तर ते सरप्राईज असणार आहे. काय घेतली, कोणती घेतली.
चल.
एक्सचेंज करायला गेलो होतो.
ते मूळचंद ते हे नव्हतं ग, वेगळं होतं ते.
मग कोणतं होतं ते?
ते वेगळं होतं,
ते शॉप कोणतं होतं मग?
ते शॉप वेगळं होतं. सो फायनली गाईज आमची शॉपिंग झाली, म्हणजे माझी नाही, हिची शॉपिंग झाली आहे. आणि मूळचंद नव्हतं ते, राजमाता होता तो.
होलसेलच होतं ना ते. मग कोणतं होतं?
आणि हिने काय केलं,
राजमाता होतं का? Oh no, big confusion between Rajmata and
off असते of असते अं, कोणत्या जे प्रिव्हियस कस्टमर्स असतात, म्हणजे ऑलरेडी जे कस्टमर्स असतात त्यांना त्यात तिथे नंबर सांगायचा असतो, त्यांच्या अकाउंटवरती पॉईंट जमा असतात. हिने सांगितलं त्याचा नंबर, पॉईंट्स रिड्यूसच नाही झाले. कमीत कमी आम्हाला thirty twenty five twenty twenty five percent discount भेटला आम्हाला याच्यावर जास्त.
one
हां हां ट्वेंटी ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट भेटला आम्हाला, ट्वेंटी ट्वेंटी फाय. तो डिस्काउंट तिने घालवला असता. मग नंतर मला इंटरफिअरन्स करावं लागलं आणि फायनली आम्ही तिची साडी घेतली. तर बघू मला कुर्ता घ्यायचा की नाही घ्यायचा की काय. ऑलरेडी माझ्याकडे एक व्हाईट शर्ट आहे. ए व्हाईट नाही, कोणता ब्लॅक शर्ट आहे माझ्याकडे ऑलरेडी.
ब्लॅक. तुम्हाला कुर्ता घ्यायचा का? मी घेते तुम्हाला कुर्ता.
तुम्ही
मी घेते, मी घेते गाईज यांना कुर्ता. मी कुर्ता घेते, मी कुर्ता घेते तुम्हाला.
हम्म काय
तुम्हाला साडी घेतली घेते ना मी. मी घेते तुम्हाला कुर्ता.
बघू सर, बघू ना, चल.
चला ना, चला बघू.
श्वास आहे घेतलं. अर्धी शॉपिंग झाली आहे, अर्धी बाकी, अर्धी करायची. काय आहे नकली पण निघायचं. चल.
सो मित्रांनो, आम्ही घरी आलेलो आहे आणि अर्धीच शॉपिंग करून आलेलो आहे. ह्या पोरीने इतका उशीर लावला, साडेनऊ वाजवले नंतर दुकानाच्या बाहेर, म्हणजे त्या शॉपच्या बाहेरच्या बाहेर यायला. आणि आणि माझा कुर्ता न घेता चालू वापस. म्हणजे तशी की मला ती गरज आहे कुर्त्याची असं काही नाही आहे, बट ब्लॅक शर्ट आहे माझ्याकडे ऑलरेडी, त्यावर पण चालू शकतं. थीम कशी करायची आम्ही, म्हणजे आमची पहिली संक्रांत आहे, सो करायचं आहे आम्हाला तसं. तर मग कसं करायचं त्याच्यावरती आज परत एकदा डिस्कशन करू आम्ही आणि मग ठरवू. काय ग, आज परत डिस्कशन करू आणि मग ठरवू ना. शॉपिंग एवढं वेळ केली एक साडी घेण्यासाठी आणि हा त्यात माझा कुर्ता राहून गेलेला आहे. बघू आता ही साडी दाखवायची नाही ना आत्ता. तर असं आहे, अशी अशी केस आहे मित्रांनो. सो आजच्यासाठी एवढंच, भेटूया उद्याच्या Vlog मध्ये. उद्या काहीतरी एक्साइटिंग आहे, सो भेटूया उद्याच्या Vlog मध्ये. आज काही अर्धी शॉपिंग झाली, जर जमलं तर उद्या थोडी शॉपिंग करू, बघूयात. चलो, गुड नाईट.